तर कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्गाविरोधी आंदोलनामध्ये एका आजीनं जी आर दाखवत जमीन देणार नाही अशी तीव्र भूमिका मांडली. त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, एकदा बघूया.
महामार्गाच्या विरोधात आंदोलन जे आहे ते सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये अनेक महिला असतील, शेतकरी जे आहेत ते सहभागी झाले आहेत. एक आजी देखील जे आहेत या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले, ज्यांनी एक जी आर देखील आणलेला आहे. हा जी आर जो आहे तो महायुतीच्या काही लोकप्रतिनिधी दिला असं आजी सांगतायत. या जी आर मध्ये लिहिलेलं देखील आहे की सात मार्च दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जी आहे ती काढण्यात आली आणि आम्हाला लोकप्रतिनिधींनी पोचला असा आजी आजीचा आरोप जे आहे. आजी कुठून आला तुम्ही?
कोगील बुद्रुक.
कोगिल बुद्रुक. काय जी आर मध्ये काय आहे या?
काय म्हणजे रस्ता होत नाही, जी आर काढून दिलाय तो, आम्हाला रस्ता होत नाही म्हणून वाचून बघा.
कोणी दिलाय जी आर? कोणी दिलाय तुम्हाला?
धनंजय महाडिक आणि मुश्रीफ.
धनंजय कधी दिलाय?
निवडणुकीच्या आधी.
कुठल्या निवडणुकीच्या?
ती आता गेलेली हा.
गेलेल्या. काय सांगितलं तुम्हाला जी आर देऊन?
रस्ता होत नाही आणि मत द्या आम्हाला, निवडून द्या, रस्ता आम्ही होऊ देत नाही आणि करणार नाही.
किती जमीन किती आहे तुमची?
हे हे जे जमीन माझी पाच एकर आहे.
पाच एकर. काय मग आता आता महामार्ग होणार, काय जमीन जाणार, काय प्रतिक्रिया?
काय प्रतिक्रिया करायची त्याला? सरकारला काय करायचं? त्याला आला की रानात ठेंगलायचा, सुट्टी नाही. ते जे आर कशाला काढून दिलाय मी त्याला पहिला विचारायचं. आणि आठ ढोरं आणि आठ माणसं ती कुठल्या दावणीला नेऊन बांधायची ती बांध आणि जतन करतो. तू काय आम्हाला देतोस काय? आमच्या सरकारी नोकरदार कोण नाही. आम्ही राब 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 शेतात राबायचं, पोट भरायची, खायचं. आणि तू आता आमच्या दांडगाव करला तर तुला दांडगाव आमचा जगून काय उपयोग आहे? मार की आम्हाला.
आता देव देव देवाला पण जाता येणार आहे महामार्ग जर झाला तर.
कोणाला तुम्हाला देवाला जायचंय तर इमानानं जायचं, नाही तर पर्यायी मार्ग शोधायचा. आमच्या रानातनं समृद्धी मार्ग करू देणार नाही आम्ही.
समृद्धी नवा शक्तीपीठ शक्तीपीठ.
हे शक्तीपीठ आम्ही करू देणार नाही
तर रस्ता झाला तर चांगलं होईल असं म्हणते सरकार.
कुणाला. तुला चांगलं करा, आम्हाला चांगलं नाही की आम्ही काय करावं?
आमची पोरं बाळ जगायची कशाने?
आमची पोरं बाळ आणि ती वडिलांची शेती नाही, मी खरेदी घेतलेली शेती आहे आणि खरेदी घेऊन ज्याने ती शेत पिकवून खायला आलो मी, आणि ती आता तू काढून घेतोस सरकार.
आता आज आंदोलनातलं काय सांगणार तुम्ही सरकारला?
काय यायचं नाही आमच्या इकडे, ह्यो रद्द केला पाहिजे, नाही तर पर्यायी मार्ग शोधायचा.
काय सांगणार आंदोलनात? आणि जमीन घ्यायला आले तर जमीन
कुठं जमीन देणार नाही, देणारच नाही तर घेतील कशी? मग घेऊन दे की अलग दुनियाची सगळ्यांच्या जमिनी काढून घेऊन दे सरकार, सगळ्यांची रानं पड पडलेली दिसाय पाहिजे. कोण तुझं सरकारच आहे का नाही रान? हे सगळ्यांची काढून कुणालाही द्यायचं नाही रान सरकारनं.
नक्कीच ही नक्कीच ही आजी जी आहे ती आजीची प्रतिक्रिया आहे की हा जी आर जो आहे तो जी आर दाखवून आमच्याकडे मतदान घेतलंय आणि आम्हाला ही जमीन जी आहे ती आता जमीन द्यायची नाही. निवडणुकीपूर्वी सांगितलं की जी आर आम्ही तुमची जमीन घेणार नाही, शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही. मात्र असं न करता सरकार जे आहे कुठेतरी फसवणूक करतंय का असा एक सवाल जो आहे तो सामान्य नागरिकांकडून यायला जातोय. VishalPujari, NDTV Marathi, Kolhapur.